बघा एक नंबर मग गेले.
तर बघा एक नंबर वाला यो.
हो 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 बाबा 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 बघा एक नंबर काम पच्चीस झाले आपलं पिल्सच पडले ना आज.
आठ कडक
एक नंबर नाही कडक
काम पच्चीस.
कडक. एक पिल्सा भरपूर दिवसांनी आपल्या पिल्स पडलेत आज.
आठ बाबा बघा खतरनाक कडक.
एक नंबर वा. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाहनात आले आणि पाणी पण थोडासा आहे ना. बघा आपल्याबरोबर कोण आहे, विशाल आहे, कुशाल आणि अक्षय, त्या वडीवर यश आहे आणि पप्पा आहेत. आता पाणी पण थोडासा आहे, आता वॉल मारायला घेतो, बघू काय मिळते. आणि रमेश मामा पण त्या पालावर आहे. आता बघूया काय मावरा आहे. त्या मजा नाही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा मंडळी मोठा पिल्सा चाललाय आपल्या समोर. एक पिल्सा आहे, दुसरा पण आहे साईडला तिथे. मस्त की साईज आहे पिल्साची. बघा पाणी पण थोडाच उडलाय, तर थोड्या वेळाने उतरायला तयार. आणि आपला मित्र अक्षय आहे. तर मंडळी पिल्सा आता बघू काय मिळते. शौर्य उडली. ए खालची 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 खालची. बा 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 बा. पिल्सा गेला, पिल्सा गेला, पिल्सा आला, पिल्सा आला.
गेला गेला तुला गेला.
एक बाहेर गेला. आता पिल्सा आहे तो बघा.
ये ये तुम्हाला अंदाज सांग किती पिल्स
बघा दोन पिल्सा बघा किती आहे बघू आता. बारक पिल्सा पण बघूया.
तिसरा असेल ते
असेल तर मोठा एक बघू मंडळी काय ले वळाला. बारीक तर मावरं पण आहे. आपण मोठं मोठं घेऊन बारीक सोडून टाकू. विशाल रेडी आहे?
रेडी आहे.
I I पिल्सा मोठा का करते. तर मंडळी पहिला वल पिल्सा बघा काय आलाय कडक.
काम पच्चीस.
काम पच्चीस आहे पिल्सा.
हा
एक नंबर
कडक.
दादा असं आहे साईडला बारीक
बाबा तुला इथे पिलतो दोन आण, एक मोठा आहे.
बारीक मारा म्हातारी कोली बघा. मावर निवडा घेतले ना, बारीक मारो डायरेक्ट फेकू. हे सूप दे डायरेक्ट फेकायला. हे मावर मोठं पण नाही होत, काय फायदा पण नाही याचा. बारीक मावर डायरेक्ट सोडा घेतले.
हा बिंद आहे. ठीक आहे, मारलंय मी.
वरती दाखव.
एक पिलसाचा डोळा बाहेर आला आहे. मंडळी शिंगालीची कवटे बघा, वर्षात पहिल्यांदा भेटले आपल्याला.
या वर्षी पहिल्यांदा कवटं भेटली, गेल्या वर्षी बघायला नाही मिळली. फाईट आता सीझन चालू जाईल शिंगालीचे अंडे द्यायचं.
आता भेटले
बघा वाण्यामध्ये पडली ना अशी शिंगाली अंडी सोडते.
भेटत ना. एक आले काय एक आला.
बघा पिलसा पण आलाय आज, पिलसं मस्त वाढले. ताकद बघा. पटकन, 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 पटकन. तर बघा मंडळी, यशने पिलसाची पोहणी केली एक नंबर.
कोणी जायले फक्त याचे
आता हाताची पकडायची पोहणी जाईल.
हा हाताची.
तर मंडळी पप्पा जवळ आलोय, इथे पण मस्त पिलसा आहेत, बोयमावरा मिक्स आहे. इथे बघा मांगिली पिलसाची दुसरी जात, सेम खजरा वाटते. मांगिली बघा, एक नंबर मांगिली.
बाबा बाबा
या ये मांगिली बघा.
याचे याचे का मोठे हे बघा. बाबा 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 हे बघ पिलसा बघा, बोसकन पण गेलाय.
हा
आठ कडक.
एक नंबर. काय कडक.
आज पिलसाचा खजिना
मंडळी भरपूर दिवसांनी आपल्या पिलसं पडलेत आज.
सगळं मोठं परत चालेल. दोन जायले होडीमध्ये पण बाबा जे आहे बाहेर पडली तुम्ही मागेली बाहेर झाली.
केवढी मोठी मांगिली, आता वॉल मारा गेलो.
एक मागेली आतमध्ये आणि एक मागेली बाहेर आहे.
बडा केवल आहे. पप्पाने पहिलाच वॉल मारून ठेवले.
ऑलरेडी बघा आपा जवळ तीन तीन ना चार चार पिलसान. ऑलरेडी एक मांगेली, एक पिलसा, दोन तीन चार पिलसा. याचे बारीक बारीक पिलसा बघ काय सांगू शकत नाही कसला पिलसा नाही.
पिलसांनी साईज बघा.
आज पिलसाचा पाऊस. पहिल्या आयचा होड्या होड्या भरायचा पिलसाचा.
गेला तर जमाना राहिला तर आठवणी.
आता बरंच नाही म्हणे पडलाय मी माझ्या पहिल्यांदा पहिल्यांदा पडलाय. आता बघ्या एक नंबर वाला यो किती पिलसान ना किती आहे
ओ भाई काम
बाबा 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 मागेल पिलसाच होत.
काय ताकद,
मंडळी शेवटी मेहनतीचा फल मिठा असतो. कोणी मावरेवाला आहे.
एक नंबर मागेली.
आज आम्ही चौघ जण आलतो आणि ये आता येले
बघा मंडळी ताकद बघा कायला पिलसन. हे सगळी जरा सगळी सगळी जण जरा
कसला आहे. नंतर नंतर लास्टला लास्टला होडे.
बाबा बघा खतरनाक
बघा मंडळी, एक नंबर काम पच्चीस झाले, आपलं पिलसच पडले ना आज.
साईज बघा पिल्सांची, एक नंबर खतरनाक. मंडळी एक काम बरं झालं, उतरल चुकलंय, व्हिडिओ काढायला भेटलाय.
मंडळी बघा, हा पिलसा आला डोलच बोलतात, हा ब्ल्यू मध्ये येतो थोडा. आणि मांगेली चा डोला बारका असतो, चॉकलेटी मध्ये येते.
मांगीला खल खलपट मोठं असतं आणि पिलसाला खलपट मोठं असतं आणि ब्लू असते आणि थोडं चॉकलेटी
हा प्लस मांगेली नरम असते, मांस नरम असते, खायला नरम असते.
खायला थोडी नरम असते आणि याचा
तर पिलसाचा मांस थोडं कडक असते, पण पिलसा फ्राय केला एक नंबर, माय फेवरेट. त्याला बारीक मारून सोडू आता.
काय पण सांगेल. आणि हे बारीक सालपट तोडू पहिला, जाऊन दे पहिला. आका तुझं, आका तुझं आकाश त्याला धर, त्याला धर.
इथं
मंडळी अजून एक मांगील आहे मोठीवाली. तर समज आज दिवसचा काम पच्चीस आपला, आपला मेहनतचा फल भेटला आपला पक्के दिवसांनी. बघा,
बाबा बाबा अंग फिरू नको,
ओ my God,
फुल ताकद आहे. मांगेली अशीच मांगेली नाही बोलत, ताकद बघ एवढी लावते. एक नंबर काम पच्चीस.
टाक टपन टाक. बघा खतरनाक कामाच नाही बाई. पिलसा पुढे गेला, तो बारका आहे, बारका पिलसा तरी पण एक नंबर
आज मन खुश, आज फेवरेट मावरो पडले माझा.
दिवसभर. आज शेंगाचं काय आपण जास्त लेनदेन करीत नाही. बस शेंगाली भेटले, याचीच कवटा आहे ती शेंगाली, शेवऱ्या, टोणी टोल.
शिंगाली
मंडळी बघा तारली आहे, तारली
कारली कारली. तर मंडळी ही तारली जून मध्ये येते आणि आली ना तर सगळं मावरं पलते, कारण की जून मध्ये येते तर सर्व मावरं घाबरते.
पिलसा
आणि पडलं ना ते किती टन टन येतात ते सांगू पण नाही शकत, कारण की ही आल्यावर पानं बंद करायला लागतात, कारण की कोण घेत पण नाही.
एक काम बघ ना, चाप ना थोडं पिलसा वाटतं याला.
त्याची मेहनत एवढी लागते ना, ने बर्फ मार खलास होते.
अरे चापणी कर ना, पिलसा वाटतं मला तो हाय वाटतं. चल जाऊया मंडळी पुढे. ते पोहते का
तर मंडळी परत दुसरे पोस्ट केव्हा आले.
ए वाह वाटते ना.
हा वा वा बघ बघ बघ
ए बे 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 बे
बारीक आहे,
मारे काय त्यांची निघाली
मजा नाही. बरं दे पावटून गेली
ते काय तय निघाला ना काहीतरी.
ही बाहेर बाहेर आहे
सावी नको बाई,
बारीक आहे मजा
सोड बारीक आहे तर.
बघा मंडळी, छोटी वावा आहे.
मंडळी बोचका आणि सूर्या खाली उतरू जायलाय.
काय पकड आहे, काय पकड बघ ना
तो गेला गेला आईला पिलसा आईला
बरोबर नो.
कॅश पक्का खुश आहे आज. हे उतरे नाही कारण की पाय लागले याच्या. पिलसा हे बघा, हे बघा, दोन पिलसा परत आहे गेलू.
एक नंबर व्हिडिओ भेटले.
लयला बघा म्हटलं एक दोन दोन पिलसा आले.
एक साथ दोन तीन ते टायमाला दोन्ही येऊ शकतात.
आले नाही चार चार दाखव रे.
ते एकत्र चार चार आले एकत्र.
मग
कवरा आले खजिना जायला आहे एकाड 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 त्याचं पक्क पक्क बोलते.
तुला का धावतो तू बाग पक्क येते कृष्णाला हे पण विकायला येते का तरी.
त्याची साईज वाढत नाही, ते मोठे असतं तर परवडले असते.
चला आता जा तू हा ना ना तपान तरी एक नंबर वाडा पकडत आहे जाते आपण.
एक भेटला.
बघा खतरनाक वांगेली पिलचा एक दोन तीन चार पाच सहा सात एक आठ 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 पिलचा. ए दोन ना तीन करतो. पिलच्याची लाईन लागली आज.
तर म्हणजे यश गेलेला पावटी पडले. ती फट बघा, अशी वाटते मोठी दणदणीत वाव आहे.
हसली तर
असली ना तर एक नंबर वाव असेल. ही बारकी आहे, आपली ही बघायचं आहे. हाय हाय मंडळी, मोठी वाव आहे
बाबा वा कंची गेलो ना भाऊ काय बा.
बघा. पावट्या कुठे आहेत ना, वाव एक नंबर आहे.
हो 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 मी घाबरलो.
बाबा बाबा वाव बघा.
ए भाई थांब थांब, चेली हिली नाही पाहिजे, हिली नाही पाहिजे, सगळं कर. आली आई भेटन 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 भेटन. कशी चिखल फाडते बा.
बघा मंडळी, तोंड बघताय सगळे.
झालं टाक झालं टाक झालं टाक.
परत रिवर्स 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 घे.
वाव स्पेशलिस्ट मास्टर
बघा मंडळी, वाव बघा, एक नंबर वाव.
आकाश भाई से वाव नहीं बच सकती.
ताकद फुल लावते पण सोडणार नाही. एक नंबर वाव.
कडक टाक चल टाक चल, टाइम आहे आपल्याला.
बघा कडक वाव आहे.
कडक वाव आहे ना, झाडी वाव आहे झामती.
हा भेटली मोठी वाव.
वाव तू भेटली तर जातो रमेश मग का पिलचं हसलं पाहिजे. ठीक आहे. ही बाई चिवर बघ चिवर बघ चिवर चिवर चिवर
बघा मंडळी, पारका चिवर भेटलाय.
पक्के टायमाने भागत आहे.
चिवर ना भाकस आहे, त्याला शिफ्टी असेल.
हा शेफ्टीवाला आहे, शेफ्टीवाला आहे.
हे बघा पिलसा आहे. बघा मंडळी,
हे येणार नाही, येणार नाही, येणार पण
हे भागस आहे, भाकस बोलते त्याला.
पिलचा घेतो तू ठेवचा.
बघा पिलसा, पिलसाने काम पच्चीस केले आपलं.
पिलचा आणि वाव लाची वाव कडक आहे. ते ते चिवणे शिंगाल आहे.
Proper fish.
Ramos copper fish.
तर मंडळी कुठून आलो बघा आम्ही चालत चालत.
आवाज नाही आलो स्पेशली काय करायला.
तर रमेश मामा काय भेटलं दाखव.
रमेश मामा काय काय भेटलं तुला?
ये उभं रे.
याला बरोबर भेटलाय.
टाइम नाही टाइम नाही टाकून ठेवला सगळे ठेवला.
कोण ठेवू
मैं पकडताय
मंडळी?
मंडळी.
वाव भेटते आणि या ठिकाणी जायलाय बोसका दाबून आता रमेश मामा जाईल घरा. ए घरा बोलतो होळी किती त्या ठिकाणी आहे आणि आपण असं बघत बघत जाणार.
रमेश मामा चालला.
मंडळी
वाव आणि वडा बघा. आणि मला सांगतो तुम्हाला एक कॅमेरा तुमलाय जाऊ दे,
पुसा पुसा
कॅमेरा तुमलाय तर कॅमेरा खोटा लागेल. अजून थोडाच बाकी आहे.
ठेव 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 ठेव
त्याला एका एका शिवती का विचार.
एकदम बडा बडा पकड के दाखव कॅमेरा समोर दाखव. कॅच का कॅच का कॅच का.
चल ठीक आहे चल शेवटी काय रे बांबू मारत आहे, पटपट बांबू मारून घेऊ. मंडळी मला आल्या खपाला
मंडळी मागं संपला.
चांगला शेवटी एंडिंग मध्ये मतलब एक पिलसा भेटला बघा.
चला
कुशलला
आणि जित्ता पिलसा कुशाल ते खतरनाक कॅमेरा तुमला आता बरोबर वाटते मला. सगळं बघ टाक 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 म्हणता मंडळी लास्ट टप आहे.
नाही अजून टपा.
दोन टप आहे.
हे बघ मोठी वाव आहे.
कैसा उडेल बघ.
हे बघ वाव बघ आहे.
काय बरोबर आहे. हे बघा रमेश, हे बघा
हे बघ मंडळी एक नंबर मावरा आहे, कालोख पडला.
कडक करते एक नंबर.
बोलते पावणे दहा वाजता.
वाव सगळे एक वाव आहे.
वाव
हे बघा दोन दोन तो दिसत पण नाही.
एक
मजा
दोन तीन. बरोबर नाही वाव वाव धुमले वाव धुमले.
वाव घुमले बघा कैसे कैसे हातात घुमले ना.
आता की तारा परत जाते
बोपसा काढे नी बोपसा. करपाल बघा. वडा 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 पण आलाय. वडा कुठे गेला बाबा?
पाहू
दगड कस नाही
ठीक आहे
दगड नाही कुठं आहे
ठीक आहे लास्ट योगी
लास्ट पाहिजे.
अरे
दोन तीन बघा डोलस
एक एवढी तर मावरा आताच एवढी घे, टेन्शन नको घेऊ. बोले आणि का आता बोय मावरच खाडा सगळं बोय मावरच खा.
बोली बोल टाक आतमध्ये पिलसा
बघा मंडळी, मोठं पिलसं मांगेली पडलेत मस्त पैकी. आता माहूर निवडायला घेतले.
काय तोंड दाखव माझ्यावाल.
बघा रमेश मामा पण खुश आहेत. बघा मोठं मोठं पिलसं आहे. हे बघा मांगेली आहे, पिलसं आहेत, बोयमावरा, चिवणी पण आपली गाबोलीची चिवणी आली. रमेश मामा चिवणी दाखव.
हे बघ काबुली चिवणी आले,
वरगा आणि चिंगुनी गाबोलीची आहेत, फुल गाबोलीची.
चिवणी आली बघ काबुली वड हे बघ.
हे वाव वाव बघा केवढी मोठी वाव मिळले. बोईमावर मस्त पिलसं पडले आज. आज भरपूर मजा होता. लाट एवढी मारत होती तर मोबाईल काढायला पण मिळणार ना. बघा ते इथे आहे. आता चाललोय आम्ही, कालो पण पडलाय, सर्वजण चालले. विशाल होता, यश, अक्षय, रमेश मामा, कुशाल. तर मंडळी आता मावर धावून झालेला आहे. आता चाललो आम्ही घरी वरती. तर मावर पण निवडायचं काम चालू आहे. आज हवा होती तर व्हिडिओ काढायला नाही मिळली. तर मस्त आपले मित्र पण आलेले, अक्षय होता, कुशाल, विशाल, यश, पप्पा आणि रमेश मामा. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पिलसं बघायला मिळलं, भरपूर दिवसांनी बघायला नाही, तर नाही नाही पुरत तर शिंगाल्याची अंडी पण बघायला मिळली. मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.